हांडेवाडीतील लोकांची हालअपेष्टा, रस्त्याच्या दुरवस्थेमुळे शेतकरी हैराण.
आम्ही 5 वर्षापासून, 5 ते 6 वर्षापासून लोकवर्गणी काढून या रस्त्याची साफसफाई करतो. इथं मुरुम टाकणे असेल, काय असेल, हे सगळे जनतेच्या पैशातून करतो. ना ग्रामपंचायत याला पैसे देत, ना आमदार साहेब देत. आता हा रस्त्याला इतकी रहदारी आहे, कोतुळ ते केळी, केळीच्या लोकांना हा जवळचा मार्ग असल्यामुळे येणे जाणं जास्त असतं आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप झालेत. आम्ही याची कल्पना 10 वेळा दिली आमदार साहेबांना. आमचा हा रस्ता लवकरात लवकर त्यांनी हे व्हिडिओ बघून आम्हाला काम करून द्यावं या रस्त्याचं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
कोतुळ गावाच्या हांडेवाडी वस्तीतील सुमारे 900 रहिवाशांना दररोज अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. कोतुळ गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या हांडेवाडीला जोडणारा रस्ता पूर्णतः उखडलेला असून त्यावरून ये जा करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरून केळी कोतुळ, केळी ओतूर व मुथळणे या गावांचा वाहतुकीसाठी उपयोग होतो. कोतुळ ग्रामपंचायतीचा वार्ड क्रमांक 1 म्हणून हांडेवाडी ओळखली जाते आणि येथील मतदारसंख्याही मोठी आहे. परंतु ग्रामपंचायत सदस्य व प्रशासनाचा हांडेवाडीच्या समस्यांकडे गंभीरपणे दुर्लक्ष होत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. हांडेवाडीतील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. दररोज सकाळी दूध विक्रीसाठी शेतकऱ्यांना सायकल वा दुचाकीवरून कोतुळ गावात यावे लागते. मात्र रस्त्याची अवस्था इतकी वाईट आहे की शेतमाल वाहतूक करताना व्यापाऱ्यांनीही हांडेवाडीला येणे बंद केले आहे. अलीकडेच एका व्यापाऱ्याची चारचाकी गाडी हांडेवाडी रस्त्यावर खड्डे चुकवताना साईटवरील झाडाला अडकली. सुदैवाने मोठा अपघात टळला, पण ही घटना येथील दुरवस्थेची जिवंत साक्ष आहे. पावसाळा सुरू झाल्यावर ही समस्या आणखीनच गंभीर होते. चिखल व पाणी साचल्यामुळे वाहतूक पूर्णतः ठप्प होते. शाळकरी मुले, वृद्ध व महिलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. सोमनाथ घोरपडे, राजेंद्र हांडे, मनोज लोखंडे, विकास हांडे, रावसाहेब खतोडे, दीपक पायमोडे, मारुती पोखरकर, सावळेराम घेणे, महादू घोडे अशा शेकडो ग्रामस्थांनी ग्रामसभेत वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रारी दिल्या आहेत. मात्र ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की हांडेवाडी रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण करून या भागातील दळणवळण सुरळीत करावे, अन्यथा ग्रामस्थांना तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा त्यांनी दिला. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.